शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने देशभरात उत्साह. दिल्लीतील लाल किल्ल्यावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते ध्वजारोहण. कर्तव्य पथावर नेत्रदीपक कवायती परेड आणि चित्ररथाचं होणार दर्शन. मुंबईतील शिवाजी पार्कवर राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण, तर मुख्यमंत्री फडणवीस मंत्रालयात ध्वजारोहण करणार. प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांची उपस्थिती. Nashik आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती, तरीही आदिती तटकरे आणि गिरीश महाजनांच्या हस्ते ध्वजारोहण. महायुतीतील वादानंतरही ध्वजारोहण कार्यक्रमात कोणताही बदल नाही. केंद्र सरकारकडून पद्म पुरस्काराची घोषणा. मनोहर जोशींना मरणोत्तर पद्मविभूषण, तर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडेंना पद्मश्री पुरस्कार जाहीर. अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांचा पद्मश्री पुरस्कार जाहीर, तर वैद्यकीय क्षेत्रातील कामगिरीसाठी विलास डांगरे आणि पर्यावरण क्षेत्रातील कामगिरीसाठी पद्मश्री पुरस्कार. वांद्रे वरळी सी लिंक ते मरीन ड्राईव्हला जोडणारा मुंबई कोस्टल रोड प्रकल्प पूर्ण क्षमतेनं वाहतुकीसाठी खुला होणार. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते आज उद्घाटन. मुंबईतील तिन्ही लोकल मार्गावर ब्लॉक, प्रवाशांचे प्रचंड हाल. पश्चिम रेल्वेवर वांद्रे माहीम पुलाच्या कामासाठी जम्बो ब्लॉक, तर कर्नाल पुलाच्या कामामुळे मध्य आणि हार्बर मार्गावर ब्लॉक. ममता कुलकर्णीला किन्नर आखाड्यानं दीक्षा दिल्यानं नव्या वाराचा भडका. डी कंपनीशी संबंध असल्याचा आरोप. कुंभमेळ्यात गैरप्रकार घडला तर जबाबदार कोण? किन्नर महामंडलेश्वर हेमांगी सखी यांचा सवाल.